नमस्कार मंडळी, यावेळी सिनेसृष्टीतून एक अतिशय दुःखद बातमी समोर येत आहे. एका मराठी अभिनेत्याने गळफास घेऊन आयुष्य संपवलं आहे. या अभिनेत्याचं नाव सचिन चांदवडे असं आहे. सचिन ह्याने वयाच्या 25व्या वर्षी जळगावमधील राहत्या घरात गळफास घेऊन आयुष्य संपवलं आहे. घरातील वरील मजल्यावरील रूममध्ये पंख्याला गळफास घेऊन सचिनने जीवन संपवलं आहे. कुटुंबियांनी त्याला तात्काळ खाजगी रुग्णालयात तातडीने दाखल केले, पण मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. त्याला लहानपणापासूनच अभिनयाची आवड असल्यामुळे मुंबई आणि पुणे येथे त्याने सिनेसृष्टीत काम केले होते. सचिनचा आसुरवन हा चित्रपट लवकरच प्रदर्शित होणार होता. याबाबत त्याने स्वतः 5 दिवसांपूर्वी इन्स्टावर पोस्ट टाकली होती. मात्र त्या अगोदरच त्याने जीवन संपवले आहे. सचिन ढोल पथकातही सक्रिय होता. त्याने मराठी सिनेसृष्टीतील अनेक कलाकारांसोबतचे ढोलवादनाचे फोटो शेअर केले आहे. आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे सचिन ह्याला भावपूर्ण श्रद्धांजली.